दुचाकीवरून चाललेल्या तरुणाचं नियंत्रण सुटल्यानं चालकासह दोघे थेट नदीपात्रात कोसळल्याची घटना घडली आहे. करवीर तालुक्यातील बहिरेश्वर इथल्या भोगावती नदीवरील कोगे बंधाऱ्यावर ही घटना घडली आहे. त्यामध्ये एकनाथ चव्हाण आणि दीपक कांबळे हे दोघे दुचाकीसह वाहत्या पाण्यात पडले. प्रसंगावधान राखत नाथाजी कांबळे या युवकानं दोरीच्या साह्यानं दोघांनाही सुखरूप बाहेर काढलं. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. करवीर तालुक्यातील बहिरेश्वर इथला सरकारी बंधारा अवजड वाहतुकीसाठी गेल्या तीन वर्षांपासून बंद केलाय. हा बंधारा पाणी साठवण्यासाठी असून यावरून अवजड वाहतूक केली जात नाही असं पाटबंधारे विभागानं यापूर्वी जाहीर केलंय. त्यामुळे सध्या या बंधाऱ्यावरून एस टी आणि बस सेवा बंद आहे. तरीसुद्धा बंधाऱ्यावरून दुचाकी आणि ऊस वाहतूक केली जाते. दरम्यान आज एकनाथ चव्हाण आणि दीपक कांबळे हे दुचाकीवरून चाललेले असताना बंधाऱ्यावरील मोठमोठ्या खड्ड्यांमुळे चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं गाडी बंधाऱ्यावरून थेट नदीपात्रात कोसळली. दरम्यान घटनास्थळी उपस्थित असलेल्या नाथाजी कांबळे या युवकानं नदीत पडलेल्या दोघांना दोरीच्या साह्यानं सुखरूप बाहेर काढलं, तर जमलेल्या नागरिकांनी मोटरसायकल नदीतून बाहेर काढली. केवळ दैव बलवत्तर म्हणून दोघांचे प्राण वाचले. नाथाजीच्या धाडसाचं सर्वत्र कौतुक होतंय. दरम्यान या अपघातामुळे बंधाऱ्यावरील काँक्रिटीकरणाचा आणि संरक्षक खांबाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या बंधाऱ्याच्या आतील बाजूचं बांधकाम प्रशासनाकडून करण्यात आलंय. मात्र बंधाऱ्यावरील मोठमोठ्या खड्ड्यांकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलंय. त्यामुळे बंधाऱ्यावरील खड्डे मुजवून दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.